भोंग्यांचा वापर करत वाहतूक कोंडीच्या समस्येवर मार्ग काढण्यात येतोय. वाहतूक पोलिसांकडून भोंग्यांचा वापर करण्यात येतोय. या स्तुत्य उपक्रमाचा नागरिकांसह प्रवाशांनी कौतुक केलेलं आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूयात.
राज्यात वाहतुकीचा प्रश्न मोठा आहे आणि त्यातच शिक्रापूर मार्गातील असणाऱ्या चाकण चौकामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतुकीची ट्रॅफिकची समस्या होते. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय की या ठिकाणी असणारी वाहतूक समस्या आता खऱ्या अर्थाने जिकरीची बनत चाललेली आहे. परंतु पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आपण पाहतोय की माईक माध्यमातून, भोंग्यांच्या माध्यमातून आता हा प्रश्न सोडला जाणार आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सुविधा देण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आता भोंग्यांच्या माध्यमातून त्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी काही कर्मचारी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकत्र एकूण काय सांगाल, काय तुमची भूमिका आहे आणि भोंग्यांचा वापर तुम्ही वाहतूक समस्या सोडवण्यासाठी केलेला
नग पुणे व उर्वरित महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा येथील प्रमुख जी वाहतूक आहे ती या मार्गे पुण्याला जोडलेली असते. आणि त्यानंतर Ranjangaon Pancharga M I D C, Kondapur M I D C, Sanaswadi M I D C आणि चाकण एम I D C त्या दरम्यानचा हा प्रमुख महामार्ग आहे, प्रमुख रोड आहे. त्यामुळे इथं प्रचंड प्रमाणात वाहतूक असते. पण या वाहतुकीसाठी आम्ही एक नवीन एक उपाययोजना केलेली आहे की या ठिकाणी आमचे सहकारी मित्र असतात, दोन सिग्नलला दोन साईडला आमचे सहकारी मित्र उभे असतात. आमचं कोऑर्डिनेट कोऑर्डिनेशन होण्यासाठी व वाहन चालकाला आम्ही जे काही इंडिकेशन करतोय, काय मार्गदर्शक सूचना करतोय, काय सिग्नल देतोय, हे आपल्याला त्याला कळण्यासाठी या माईक सिस्टमचा आम्ही या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि त्या दरम्यान जे बेशिस्त वाहन चालक आहे त्यांनाही त्या प्रकारे चांगला त्यांना एक समजतंय त्यांना की आम्ही काय बोलतोय किंवा कम्युनिकेशन आमचं चांगलं होतंय, याचा एक चांगला उपयोग आम्हाला होतोय.
आहे? नक्कीच ज्या भोंग्यांवरून राजकारण झालं, परंतु तेच भोंगे जर समाजाच्या उपयोगासाठी आले तर या ठिकाणी प्रामुख्यानं हा मार्ग सुटतोय हे या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिक्रापूर, पुणे.